E twenty petrol सध्या देशभरात चर्चेत असलेला विषय. गेल्या काही दिवसांपासून देशातल्या पेट्रोल पंपांनी ई ट्वेंटी पेट्रोल विकण्यास सुरुवात केली. याला कारण सरकारचा एक आदेश. सरकारनं देशात ई ट्वेंटी पेट्रोलची विक्री अनिवार्य केली. सरकारच्या म्हणण्यानुसार या पेट्रोलचे अनेक फायदे आहेत, पण सरकारच्या या धोरणाला देशभरातून जोरदार विरोधही होतोय. ई ट्वेंटी पेट्रोलमुळे गाड्या खराब होण्याच्या, गाड्यांचं मायलेज कमी होण्याच्या अनेक तक्रारी समोर येतात. आता हा मुद्दा तापला असतानाच नुकतीच या संदर्भात एक मोठी बातमी आली. ई ट्वेंटी पेट्रोलचा वाद आता थेट सर्वोच्च न्यायालयात गेलाय. सरकारच्या ई ट्वेंटी पेट्रोल धोरणाविरोधात सर्वोच्च न्यायालयात नुकतीच एक जनहित याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेद्वारे सरकारच्या या धोरणाला चॅलेंज करण्यात आले. त्यामुळे हा विषय आता चांगलाच मोठा झालाय. पण ई ट्वेंटी पेट्रोलची ही भानगड नेमकी आहे काय? सरकारने लागू केलेलं हे धोरण आहे काय? त्याला एवढा विरोध का होतोय? यावर सरकारचं काय म्हणणं आहे, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी ई ट्वेंटी पेट्रोल काय असतं आणि सरकार त्याच्या वापरावर भर का देतंय ते पाहू. ई ट्वेंटी पेट्रोलचा सोपा अर्थ म्हणजे ऐंशी टक्के रेग्युलर पेट्रोल आणि त्यात वीस टक्के इथेनॉल मिक्स. त्याचप्रमाणे ई फिफ्टीन म्हणजे पंच्याऐंशी टक्के पेट्रोल आणि पंधरा टक्के इथेनॉल, तर ई टेन म्हणजे नव्वद टक्के पेट्रोल आणि दहा टक्के इथेनॉल. आता इथेनॉल काय असतं? तर इथेनॉल हे एक प्रकारचं अल्कोहोल असतं, जे ऊस किंवा मका यापासून बनवलं जातं. गेल्या काही काळापासून सरकार या ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापराला पुश करते. यामागचं कारण म्हणजे देशाच्या एकूण गरजेपैकी ऐंशी ते नव्वद टक्के क्रूड ऑइल बाहेरच्या देशातून आयात केलं जातं. या क्रूड ऑइल पासूनच पेट्रोल बनवलं जातं. जर समजा आपण पेट्रोलचा वापर कमी केला आणि त्यातली इथेनॉलची मात्रा वाढवली तर आपली क्रूड ऑइलची आयात कमी होईल असं सरकारचं म्हणणं आहे. तसंच इथेनॉल हे ऊस आणि मका याच्यापासून बनवलं जातं. त्यामुळे जर पेट्रोलमध्ये त्याचा वापर वाढवला तर देशातल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि यामुळे प्रदूषणही कमी होईल असं सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळे हे सरकार ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरावर भर देत आहे. आता केंद्र सरकारची पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करण्याबाबतची पॉलिसी काय आहे ते पाहू. सरकारनं दोन हजार अठरामध्ये ही पॉलिसी आणली होती. त्यावेळी सरकारचं म्हणणं होतं की आम्ही हळूहळू पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करणं चालू करू. दोन हजार बावीसमध्ये यात काही सुधारणा करण्यात आल्या. त्यानंतर सरकारनं प्लॅन केला की दोन हजार सव्वीस सत्तावीस नंतर देशभरात ई ट्वेंटी पेट्रोल विकणं चालू केलं जाईल. मात्र आता दोन हजार पंचवीस मध्येच हे टार्गेट अचीव्ह करण्यात आले. सध्या देशातल्या बहुतेक पेट्रोल पंपांवर ई ट्वेंटी पेट्रोल विकण्यास सुरुवात झाली. सध्या भारतात जे पेट्रोल ई ट्वेंटी पेट्रोल म्हणून विकलं जात आहे त्यात इथेनॉलची मात्रा अठरा ते एकोणीस टक्के. या वर्षाच्या शेवटपर्यंत ही मात्रा ॲब्सोल्यूट ट्वेंटी पर्सेंट करण्याचा सरकारचा प्लॅन आहे. जर आपण जगातल्या इतर देशांचा विचार केला तर ब्राझीलमध्ये पेट्रोलमधल्या इथेनॉलची मात्रा सर्वाधिक आहे. तिथे पेट्रोलमध्ये सत्तावीस पॉईंट पाच टक्के इथेनॉल मिक्स केलं जातं.
अमेरिकेत ई टेन पेट्रोल आहे तर युरोपियन युनियनमध्ये ई फिफ्टीनच्या आसपास आहे, पण भारतात याला ई ट्वेंटी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार ई ट्वेंटी पेट्रोलचे अनेक फायदे आहेत. सरकार ई ट्वेंटी पेट्रोलच्या सपोर्टमध्ये काय म्हणतंय ते आता पाहू. पेट्रोलियम मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार ई ट्वेंटी पेट्रोलमुळे गाडीला चांगलं ॲक्सेलरेशन मिळतं. तसंच या पेट्रोलमुळे इंजिनचा आवाज आणि व्हायब्रेशनही कमी होतं. हे पेट्रोल वापरलं तर गाडी आणखी स्मूथली चालेल असं सरकारचं म्हणणं आहे. विशेष करून जी गाडी स्पेशली ई ट्वेंटी पेट्रोलसाठी डिझाईन करण्यात आली आहे त्या ते फायदे दिसून येतील असं सरकार म्हणतंय. देशात दोन हजार तेवीस नंतर ज्या पण गाड्या मार्केटमध्ये आल्या आहेत त्या सर्व गाड्या ई ट्वेंटी पेट्रोल कंपायलंट आहेत. फ्युएल इफिशियन्सीचा विचार केला तर पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स केल्यानं फ्युएल इफिशियन्सी कमी होईल हे सरकारनेही मान्य केलं. मात्र ई ट्वेंटी गाड्यांच्या फ्युएल इफिशियन्सीमध्ये फक्त एक दोन टक्के फरक पडेल असं सरकारचं म्हणणं आहे. तर ज्या गाड्या ई ट्वेंटी कंपायलंट नाहीत त्यांच्या फ्युएल इफिशियन्सीमध्ये तीन ते सहा टक्के फरक पडेल असं सरकारनं म्हटलंय. ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरामुळे गाडीच्या इंजिनवर होणाऱ्या प्रभावाबद्दल बोलताना सरकारने म्हटलंय की या पेट्रोलमुळे गाडीच्या इंजिनवर फारसा परिणाम होणार नाही. ज्या गाड्या एप्रिल दोन हजार तेवीस नंतर आल्या आहेत त्यांच्यावर तर काहीच परिणाम होणार नाही असं सरकारचं म्हणणं आहे. आता सरकारकडून इतक्या गोष्टी क्लिअर केलेल्या असतानाही ई ट्वेंटीच्या वापरावरून एवढा वाद का होतोय हे पाहू. सरकारनं जरी म्हटलंय की ई ट्वेंटी पेट्रोलच्या वापरामुळे मायलेजमध्ये फक्त तीन ते सहा टक्क्यांचा फरक पडेल, मात्र अनेक रिपोर्टमधून समोर आले की यामुळे गाड्यांच्या मायलेजमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांचा फरक पडतोय. काही रिपोर्ट्समध्ये तर गाडीच्या मायलेजमध्ये वीस टक्के फरक पडलाय असंही म्हटलं गेलंय. मायलेज कमी होण्यासोबतच ई ट्वेंटीच्या वापरामुळे गाडीच्या इंजिनलाही धोका निर्माण होत असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. दोन हजार तेवीसच्या आधीच्या ज्या गाड्या आहेत त्या बहुतेक गाड्यांमध्ये इथेनॉल रेझिस्टन्स फ्युएल पंप तसंच इथेनॉल रेझिस्टन्स पाईप नाहीत. त्यामुळे या गाड्यांमध्ये ई ट्वेंटी पेट्रोल टाकलं तर गाड्यांचं इंजिन खराब होण्याची शक्यता जास्त आहे. आता या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयात जी जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे त्या याचिकेत काय म्हटलंय ते पाहू. ई ट्वेंटी पेट्रोलच्या मुद्द्यावरून बावीस ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली. ही याचिका ॲडव्होकेट अक्षय मल्होत्रा यांनी दाखल केली. आपल्या याचिकेत ते म्हणतात की सरकार ग्राहकांना कोणताच पर्याय देत नाहीये. सरकारनं ग्राहकांना E twenty, E fifteen, E ten असे पर्याय दिले पाहिजेत. ज्याला जे पेट्रोल वापरायचंय त्याने ते पेट्रोल वापरावं. शिवाय ज्याला इथेनॉल मिक्स नाही तर प्युअर पेट्रोल घ्यायचंय त्याला सुद्धा तो पर्याय मिळायला हवा असं या जनहित याचिकेत म्हणण्यात आलंय. या याचिकेत असंही म्हटलंय की या पेट्रोलमुळे दोन हजार तेवीसच्या आधीच्या जुन्या गाड्या डॅमेज होत आहेत. जर समजा अशा प्रकारे गाड्या डॅमेज झाल्या तर त्यांचं इन्शुरन्स कव्हर कसं मिळेल? इन्शुरन्स कंपनीनं या परिस्थिती कव्हर देण्यास नकार दिला तर काय होईल असं या याचिकेत विचारण्यात आलंय. तसंच या पॉलिसीमुळे ग्राहकांच्या अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा आरोपही या जनहित याचिकेद्वारे करण्यात आलाय.
आता या सगळ्यावर सरकारचं काय म्हणणं आहे ते पाहू. तर देशभरात ई ट्वेंटी पेट्रोलबाबत जी काही भीती व्यक्त केली जाते त्यावर उत्तर देताना सरकारनं म्हटलंय की हे सगळे आरोप बेसलेस आहेत. याद्वारे जाणून बुजून भीती पसरवण्याचं काम केलं जातंय. सरकारच्या म्हणण्यानुसार त्यांनी सगळे व्यवस्थित सर्वे आणि टेस्टिंग करून हा निर्णय घेतलाय. रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या म्हणण्यानुसार तर यामागे पेट्रोलियम लॉबीचा हात आहे. गडकरी म्हणतायत की देशातली पेट्रोलियम लॉबी जाणून बुजून लोकांमध्ये भीती पसरवते, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. सध्या तरी देशभरात ई ट्वेंटी पेट्रोलचा मुद्दा चांगलाच तापलाय. या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आल्यानं आता यावर न्यायालय काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, सरकारचा ई ट्वेंटी पेट्रोल अनिवार्य करण्याचा निर्णय योग्य आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.